मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सार्वत्रिक नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. तेच बघतात आज आपण वार्ड क्रमांक 2 मधले काँग्रेसचे अधिकृत उमेदवार शुभांगी सोनवणे त्यांच्याशी आपण या ठिकाणी भेट घेणार आहोत. विकासाचे मुद्दे असतील, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न असतील, या वेळेला त्यांना या ठिकाणी विकासाचं काय धोरण दिलेलं आहे नेमकं आज थेट आपण त्यांच्याशी या ठिकाणी विचारणार आहोत. सर, सर्वप्रथम MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. या वेळेला विकासाचं काय मुद्दे देणार आहेत, काय धोरण आहेत आपल्याकडे?
सर्वश्रेष्ठीय काँग्रेस पक्षाने आमच्यावर विश्वास दाखवला त्याच्याबद्दल मी धन्यवाद करतो आमचे शहर अध्यक्ष रवींद्र काका निकम यांचा. आम्ही आभार मानतो काँग्रेस पक्षाने की त्यांनी आम्हाला इथून तिकीट दिलं. त्याच्यानंतर त्यांनी जे तिकीट दिले त्याच्यावर आम्ही खरे उतरू. त्यानंतर आम्ही विकासाचा मुद्दा घेऊनच लोकांकडे जात आहोत. विकास हा सर्व दिन आमचा मुद्दा आहे. इथे नाली, गटारी हे सर्व सर्व पक्षांना घेऊन आम्ही पिण्याचं पाणी आणि घरोघर अमृत योजना आल्या होत्या, पण अमृत योजनेचं फक्त आराखडा हा पत्रालेखानुसारच झालेला नाही आहे अजूनपर्यंत. अमृत योजना सर्व इथे टॅक्स तर घेतले जातं, पण परिपूर्ण सुविधा अजूनपर्यंत नगरपालिका यांनी दिलेली नाही आहे. आम्ही खंत व्यक्त करतो की आमचे नगरसेवकसुद्धा असून इथे त्यांनी 9 वर्षापासून कारकिर्दी सुरू ठेवले असून एक इकडे आणि ते एक तिकडे अशा पक्षामध्ये राहून त्यांनी पक्ष बळकट केलेला आहे आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. आम्ही पहिले लोकांची सेवा करू आणि मग त्याच्यानंतर सर्व धर्म आणि सर्व जातीच्या लोकांचा विकास करायचा पुरेपुरे प्रयत्न करू, असं बोलून मी जय भीम, जय बुद्ध, जय भारत माझे दोन भाष संपवतो.
या ठिकाणी जे थोडक्यात त्यांना विकासाचे मुद्दे या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमकं असंच जे विकासाचे धोरण असतील त्यांचे या ठिकाणी मॅनिफेस्टो या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अ मधून शुभांगी सोनवणे तसेच ब मधून अर्चना सपकाळे यांनी काँग्रेस पक्षाकडनं अधिकृत उमेदवारी दाखल केलेली आहे. मात्र सर्वांचं या ठिकाणी लक्ष लागून आहेत, कारण की वार्ड क्रमांक 2 मध्ये जोरदार लढत आपल्याला बघायला मिळत आहेत. नेमकं 3 तारखेला मात्रच नक्की या ठिकाणी चित्र क्लिअर होणार आहे. या संपूर्ण अपडेट निवडणुकीची आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण MH19 news सोबत जोडलेले राहा, बघत राहा MH19 news. Bureau chief Zoeb Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.